तुम्ही तुंबाड मूवी पाहिला असेल तर त्यातील महत्त्वाचं कॅरेक्टर म्हणजे हस्तर, ज्याला सर्व देवांनी शाप दिलेला होता की त्याची भूक कधीच भागणार नाही. त्याने कितीही खाल्लं तरी त्याची भूक अजून वाढतच राहील. पण हा शाप खऱ्या आयुष्यात एखाद्या माणसाला असेल तर? आता त्याला शाप होता की नाही माहीत नाही, पण जगाच्या इतिहासात एक माणूस होता ज्याची भूक कधीच भागत नव्हती. म्हणूनच नंतर नंतर तो रस्त्यावर फिरणारी उंदरं, मांजर, कुत्रे आणि एकदा तर त्याने लहान मूलसुद्धा खाल्लं होतं. कोण होता हा माणूस? त्याची भूक कधीच का भागत नव्हती? या विचित्र तरी इंटरेस्टिंग माणसाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 1772च्या सालात फ्रान्सच्या एका शहरात तरारेचा जन्म झाला. लहानपणापासूनच त्याला खूप भूक लागायची. आई वडील गरीब होते म्हणून ते या पोराची भूक भागवू शकत नव्हते, कारण तो लहान tarare एकटा 4 जणांचं जेवण जेवत होता. त्याला एक खतरनाक आजार होता, पण त्या काळी एवढं प्रगत तंत्रज्ञान नसल्यामुळे त्याचा आजार डॉक्टरांना कळतच नव्हता. म्हणून त्याच्या आजाराचा इलाज करणं अवघड होतं. शेवटी त्याच्या भुकेला कंटाळून त्याच्या घरच्यांनी तरारेला घरातून काढून टाकलं. तेव्हा tarare रस्त्यावर भटकून रस्त्यावर कचऱ्यातून शोधून काहीही खाऊ लागला. त्यावेळी काही वेश्यांनी त्याला पाहिलं आणि त्याच्यावर त्यांना दया आली, म्हणून त्यांनी त्याला आपल्यासोबत नेलं. पण पुन्हा तेच, त्याच्या भुकेला वैतागून त्या वेश्यांनी सुद्धा त्याला हकललं. तो पागल नव्हता, पण भूक भागवण्यासाठी तो काहीही करायचा. त्याच्या शरीरातून सतत घाम गळायचा आणि त्याचं शरीर नेहमीच गरम असायचं, म्हणून त्याच्या शरीरातून तीव्र वास यायचा. त्याच्यापासून काही अंतर लांब चालणाऱ्याला सुद्धा नाक बंद करावं लागायचं. वेश्यांनी हकलल्यानंतर तो तेव्हाच्या फ्रेंच आर्मीत भरती झाला. त्याला असं वाटलं होतं की इथे त्याच्या खाण्यावरून त्याला कोणी काही म्हणणार नाही, पण काही दिवसातच सैन्यात असणाऱ्या सैनिकांना तो नकोसा झाला. त्याची खाण्याची सवय, अंगातून येणारा वास यामुळे सैनिकांना त्याची किळस येऊ लागली. पण त्याच्याबद्दल अप्रूप वाटायचं ते सैन्यातील डॉक्टर सर्विल आणि बरोन पर्सी यांना. या दोघांनाही तरारेच्या भयंकर भुकेचं गूढ खूप आकर्षित करायचं. त्यांनी त्यावर उपचार केले, पण त्यांच्या उपचारांनी तरारेला काहीच फरक पडत नव्हता. त्याची अवस्था जैसे थेच होती. उलट तो आता बैलगाडी भर अन्न खाऊन सुद्धा अतृप्त असायचा. तुम्हाला प्रश्न पडला असेल, इतकं खाल्ल्यानंतर त्याला ते पचायचं कसं? तर हीच तरारेची खासियत होती. इतकं खाऊन सुद्धा त्याचं वजन खूप नव्हतं, कारण तो जे काही खायचा ते त्याच्या शरीराला सहज पचत होतं. त्याचे जबडे आणि गाल अत्यंत लवचिक होते. तो 2-3 फळं एका घासात खायचा. त्याची त्वचा रबरासारखी होती. त्याचे गाल जबडा रबरासारखा ताणला जात असे. फ्रेंच सैनिकांना वाटलं की तरारेची खास क्षमता म्हणजे त्याचं पोट. तो काहीही पचवू शकतो, म्हणून त्याला गुप्त माहिती पोहोचवणारा गुप्तहेर म्हणून वापरता येऊ शकतं. जरी फ्रेंच सैनिकांना तो फारसा नको होता, तरी जनरल अलेक्झांडर the बुहार्निस यांना वाटलं की देशसेवेत तो उपयोगी येऊ शकतो. त्यांनी काही गोपनीय कागदपत्र एका लाकडी खोक्यात ठेवली आणि ते खोकं तरारेला खायला दिलं. नंतर काही वेळाने त्याच्या शौचातून ते कागदपत्र बाहेर पडतील का हे पाहण्यासाठी एक सैनिक त्याच्या मागे थांबला. अपेक्षेप्रमाणे गोपनीय कागदपत्र वाचता येण्यासारख्या स्थितीमध्ये परत मिळाली. त्यानंतर तरारेला पर्शियन सीमेत पर्शियन नागरिक म्हणून पाठवण्यात आलं. पण त्याच्या विचित्र दिसण्यामुळे आणि उग्र वासामुळे पर्शियन सैनिकांनी त्याला लगेच पकडलं. घाबरून तरारेने त्यांना सगळं काही सांगून टाकलं. आता फ्रेंच सैनिकांनी पाठवलेला संदेश बघण्यासाठी त्यांनी वाट पाहिली, पण जेव्हा त्यांना हे कागदपत्र मिळाले तेव्हा त्यावर लिहिलेलं होतं, तरारेने तुम्हाला ही माहिती सुरक्षितपणे पोहोचवली का? ही गोपनीय माहिती वाचून पर्शियन अधिकारी रागावले होते आणि त्याला फासावर चढवण्याचा विचार करत होते. पण नंतर त्यांचा राग शांत झाला, कारण त्यांना त्याच्या स्थितीबद्दल कळालं होतं आणि त्यांना त्याची दया आली होती. म्हणून त्यांनी तरारेला समज देऊन सोडून दिलं. tarrare फ्रान्सला परत आला. tarrare फ्रान्समध्ये आला तेव्हा त्याने फ्रान्सच्या लष्करी अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती केली की त्याच्यासोबत पुन्हा असं काही करू नका. tarrare परत आल्यानंतर त्याने डॉक्टर बरोन पर्सी यांना विनंती केली की मलाही इतरांप्रमाणे जगायचं आहे, मला या आजारातून मुक्त व्हायचं आहे. पण त्याची भूक काही शांत होतच नव्हती. उलट ती आता दिवसेंदिवस वाढतच होती. आता त्याला कितीही अन्न दिलं तरी ते कमीच पडत होतं. स्वतःची भूक शांत करण्यासाठी तो इतर ठिकाणी अन्न शोधू लागला होता. एकदा तर त्याने प्रयोगशाळेत जमा केलेलं रुग्णांचं रक्त पिऊन टाकलं होतं. शवागारात ठेवलेले मृतदेहही त्याची भूक भागवण्यासाठी पुरेसे नाहीत असं त्याला वाटू लागलं होतं. म्हणून तो पाली, साप, मांजरी, कुत्रे जे दिसेल ते खाऊ लागला. तो ज्या परिसरातून जायचा तिथून लहान मुलं गायब होऊ लागली. तेव्हा लोकांनी त्याच्यावर संशय घेतला. लोक त्याला मारण्यासाठी टपले होते. म्हणून डॉक्टर पर्सींनी त्याला शहर सोडून दुसरीकडे कुठेतरी जायला सांगितलं. काही वर्षांनी त्यांना कळालं की तो एका हॉस्पिटलमध्ये शेवटचे काही दिवस मोजतोय. डॉक्टर पर्सींना असं वाटलं की आता तरी त्याच्या भुकेचं कारण समजू शकेल. त्याचे शेवटचे दिवस खूप वाईट होते. त्याच्या शरीराची दुर्गंधी खूप वाढली होती. 1798मध्ये जेव्हा त्याचा मृत्यू झाला तेव्हा डॉक्टर पर्सींनी त्याचं पोस्टमॉर्टम करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टरांनी जेव्हा त्याचा जबडा पूर्ण उघडला तेव्हा त्यांना आश्चर्यकारक दृश्य दिसलं. तरारेच्या घशातून अन्ननलिका थेट आतड्यात गेलेली होती. त्याच्या आतड्यांमध्ये, पित्ताशयात आणि इतर सर्व अवयवांमध्ये भरपूर पस साचला होता, ज्याची दुर्गंधी डॉक्टरांनाही सहन होत नव्हती. त्याच्या पोटाचा आकार अत्यंत मोठा होता. पोस्टमॉर्टम करूनही डॉक्टर पर्सींच्या हाताला काहीच लागलं नाही. तरारेची ही गोष्ट काल्पनिक वाटत असली तरी ती खरी आहे, जी the medical mystery of Tarrare नावाने प्रसिद्ध आहे. ही विचित्र तरी इंटरेस्टिंग स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.